तर शेतकरी बांधवांनो बघा, आताच्या परिस्थितीनुसार आपण हा एक व्हिडिओ नवीन घेऊन आलेलो आहे. आजचा आपला विषय आहे तो म्हणजे सीताफळ बागेतील मिलीबग नियंत्रण कसं करायचं आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, या मिलीबगलाच आपण मराठीमध्ये पिठ्या ढेकून असं म्हणतो. तर आता सध्याच्या हवामानानुसार किंवा सध्याच्या परिस्थिती परिस्थितीनुसार बघा सीताफळ बागेची सेटिंग चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या सीताफळ बागेतील फळे आता मोठे होऊ लागलेत. चांगली बोराच्या आकाराची फळं झालेली आहेत आपल्या शेतकरी बांधवांच्या बागेतील. तर त्या बा त्या फळावर काय होतं बघा शेतकरी बांधव, पिट्या ढेकून किंवा आपण मिलीबग हा प्रकार दिसून येतोय. तर शेतकरी बांधवांना जनरली कसं असतं बघा, ब पिट्या ढेकून हा जो ही जी कीड आहे ही जवळपास ऑगस्ट ते जानेवारी या महिन्यामध्ये जास्तीत जास्त दिसून येते. तर त्याचं आपल्याला नियंत्रण करण्यासाठी बघा शेतकरी बांधवांनो बरेच अथक प्रयत्न केले बऱ्याच शेतकऱ्यांनी, पण ते कंट्रोलमध्ये येत नाहीत असं बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.